नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. रात्रीचे बारा वाजायला, रात्रीच्या बारा वाजता आम्ही व्हिडिओ करत आहात.
मी बी म्हणाले माझं.
तर आमच्या वहिनीचा आणि आमच्या भावाचा लग्नाचा वाढदिवस. हे आहे वहिनी, हे आहे भाऊ.
आई
हॅपी anniversary दोघांना पण.
माचीसचा काय स्कॅम आहे?
आठ वर्ष झाले दोघं सोबत आहेत.
एक मिनिट दुसऱ्या.
असेच पुढे ऐंशी वर्षापर्यंत राहावं.
ऐंशीच.
बस झालं की ऐंशी बस झालं.
नाही काय
चिमो चिमो झोपते.
ए राहू दे, नको बाल्या, नको, लय थकले, नको.
हो.
तानाजी झोपावं.
चिमो झोपले. तर आम्हीच सेलिब्रेशन करत आहोत.
तिला दाखवू प्रूफ, उठली होतीस म्हणून.
तू झोपलेस बरं चिमो, उठली नाहीस, पुन्हा म्हणशील मला का नाही उठवलं.
म्हणते पण थकले आहे.
असं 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 काय होतं.
हा, असा दिसायला का?
त्याला नाही ना.
केक कापून वाटणे राहू.
आई
आता स्वयंपाक करणं चालू होतं बुदड्या आजोबा होते आहे का?
जेवायला.
करू का फू?
दोघं करा.
Happy anniversary, happy anniversary.
Happy anniversary
आमचे मिस्टर झोपलेले उठले तर.
दोघं जवळ आहे.
हा.
इकडे काय बोलतो?
बापरे.
इकडे ये ना मध्ये.
आपण डायरेक्ट केकवरच चालू करायचंय का?
हम्म.
बाळानो सुखी राहावा असंच.
तर पाया पडण्याचा
ये ना
सुखात राहावा,
कार्यक्रम चालू आहे आणि मी पण
ये.
गोड्या
चान्स उचलून घेते. आशीर्वाद आशीर्वाद.
भाऊजी कुठे आहेत? भाऊजी
भाऊजी झोपले.
भाऊजी
चला आता केकची वाटणी.
ते गाणं याच्यात का म्हणजे
त्याला लई नको बरं का.
बाकी आपण खाऊ केक. लेकराला पुरावा ठेवायचा म्हणून.
मोठा केक देऊ ना.
उठू काय मुलगा?
लय ठोकलंय रे, लय ठोकले नको उपयोग असं.
एक एक खूप.
तर या सगळेजण रात्रीच्या बारा वाजता केक खायला. म्हणजे दिसतो
तुम्ही येईपर्यंत संपत आहे.
व्हिडिओ लगेच टाकणार आहे मी, पाच मिनिटातच टाकते आता.
तुम्ही आलो तरी संपणार आहे केक, येऊ नका.
छोटा मोठा करून टाकणार आहे उद्या.
तर या बाकीच्यांनी या आज
हा वरी बघ ग माझ्याकडं.
निघा ना
काम हा,
तनु ये.
मोठा भेटला.
तर उद्या आहे मोठा सेलिब्रेशन.
नाही नाही, बिलकुल बी नाही.
आमचा भाई पण येणार आहे आणि यांची anniversary आहे, तर सर्वांनी यायचं आहे. लातूर प्रकाशनगर संविधान चौक इथे सगळ्यांनी यायचं आहे. राजश्री फाउंडेशन क्लासेसमध्ये जेवणाचा पण कार्यक्रम आहे, तर सगळ्यांनी बिना जेवता येणे, जेवण करून जाणे.
बरं असतं.
तनू एकटी एकटी सेलिब्रेट करायला, तिच्या मम्मीला काही झोप आली नसल. संगीता ताई एकटेच बसल्यात. फोन केलती का नाही मम्मीना?
बस.
हा हा काय म्हणतेस?
वागू आहेत ना.
चाव्या हे बघ.
खायलं खाल्लं मी.
मला एकच ग्लास पाणी, पण थोडं थंड दे ना पाणी.
ए पाणी आहे ना तिथं तांब्यात. ए बाळा.
तर उद्या चौदा तारीख, म्हणजे आजच चौदा तारीख आहे.
सो गाईस
उद्या सगळ्यांनी यायचं.
सो गाईस केक लय भारी असं लागत आहे. टेस्टी टेस्टी यमी यमी लागत आहे. तर तुम्ही येऊ नका समजायला आहे केक नऊन इन्व्हाइट केली असेल तरी.
नाही नाही, अगं उद्यासाठी इन्व्हाइट केले.
उद्या या आता इथे खाऊ ना सकाळी या.
हा केक वेगळा आहे, उद्याचा केक वेगळा असणार आहे.
त्या उद्या मोठा
उद्या दोन सेल सेलिब्रेशन आहे. आमच्या भावाचा आणि वहिनीचा लग्नाचा वाढदिवस आणि प्लस आमचं पिल्लू येणार आहे
हा. चाव्या
एक ग्लास पाणी पाणी.
वसपेटवरून, आमची वहिनी पिल्लू.
कोमल त्या इथं चाव्या ठेवून ठेव.
तर welcome party पण आहे, सगळ्यांनी यायचं आहे संध्याकाळी
यावे सगळ्यांनी,
तुला ऑफिस जायला कुठे कुठे चाललंय?
सात वाजता. सगळ्यांनी
हजर राहायचं आहे.
हे पण
हजर राहायचं आहे. कुठे यायचं आहे?
धन्यवाद.
कुठे यायचं आहे?
पाणी.
संविधान चौक, प्रकाश नगर, दत्त मंदिरच्या समोर.
नाहीतर मम्मी कडे
येस. तर भेटूयात आपण उद्या.
धन्यवाद. एक हात बिझी आहे.
राहुल.
तर भेटूयात उद्या.
गरम आहे का?
व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद. आमची आई बसली. बाय आई, बाय कर.
Hi bye.
<laughs> चला तर मग good night, good night, good night, good night Tanu.
Good night. उद्या या सकाळी.
हां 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 काय म्हणतोय भाऊ?
उद्या या सकाळी सेलिब्रेशनला.
काय म्हणालायस?
Good night, good night.
हां चला, चिमो झोपले.
उद्या कोमल मावशी आली की चावी.
बाय.